नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव काय ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळू शकेल कापसाचे बाजारभाव वाढले की घटले. तर मित्रांनो, सुरुवात करतो या ठिकाणी मी बाजारभावांना. तर अमरावतीला या ठिकाणी छप्पनशे रुपये मिळाला आहे, तर भोकरला बावनशे पन्नास, किनवटला चोपन्नशे पन्नास, रायगावला छप्पनशे नव्वद रुपये, तर राजुराला छप्पनशे पन्नास, तर भद्रावतीला चोपन्नशे एक्क्याऐंशी, तर पारशिवनीला पंचावन्नशे पन्नास, मानवतला सत्तावन्नशे नव्वद रुपये, तर देवगाव राजाला छप्पनशे रुपये, त्याच खालोखाल कंट्रोलला बावनशे पन्नास, तर भिवापूरला पंचावन्नशे रुपये, वर्ध्याला पंचावन्नशे, तर किल्ले धारूरला पंचावन्नशे त्रेपन्न रुपये, तर मोरगावला छप्पनशे रुपये, तर पुलगावला छप्पनशे पंचवीस, तर भिवापूरला वरल वरलक्ष्मी मीडियम स्टेपल कापूस बावनशे, अमरावतीला या ठिकाणी पंचावन्नशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की लवकरच कापसाच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणात वाढ म्हणजे सहा हजार रुपयाचा आकडा ओलांडेल अशी या ठिकाणी शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात आली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.